नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खाऱ्या माशाची रेसिपी पाहणार आहोत. तर खाऱ्या माशाची रेसिपी खायला खूप छान असते आणि करायला खूप कमी वेळ लागतो, कमी साहित्य लागतं आणि जास्त काही मेहनत नसते याच्यामध्ये. तर काय करायचं, सुरुवातीला खारे मासे आपण असे पीस बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर याला तांदळाचं पीठ लावायचं, कारण खाऱ्या माशाला अगोदर भरपूर मीठ लावून वाळवलेलं असतं, त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं, म्हणून तांदळाचं पीठ लावायचं आणि थोडंसं घासायचं. त्याच्यानंतर 2 ते 3 पाण्यामध्ये अशा प्रकारे मासे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपणाला. त्याच्यानंतर आपण गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे मासे आपले छानसे फुगले जातात आणि जे काही मीठ आहे ते पण सुद्धा बाजूला निघलं जातं. तर अशा पद्धतीनं पाण्यामध्ये मासे 5 ते 10 मिनिटं ठेवायचं. तोपर्यंत इकडं कांदा कट करून घ्यायचे. 2 ते 3 बारीक कांदे कट करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये 2 ते 3 माप तेल टाकून हा कांदा टाकायचा. छान असा गुलाबी रंगापर्यंत येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. सतत आपल्याला चमच्याच्या साहाय्याने कांदा हलवत राहायचा आहे, म्हणजे कांदा छान असा एकसारखा परतला जातो. जेवढा कांदा तुम्ही जास्त छान असा तळाल तितका छान भाजी खायला छान लागते आणि चवदारसुद्धा होते. तर अशा पद्धतीने सतत चमच्याच्या साहाय्याने आपल्याला कांदा परतत राहायचा आहे. कांदा तेल बाहेर टाकेपर्यंत आपल्याला कांदा छान असा गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथं मी सतत चमच्याच्या साहाय्याने कांदा परतत आहे. त्याच्यानंतर चिमूटभर हळद टाकलेली आहे, लसूण अद्रकची पेस्ट 1 चमचा टाकलेली आहे. तर लसूण अद्रक पेस्ट तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नसेल नाही टाकलं तरी चालतंय. कांद्यामुळं सुद्धा भाजी खूप छान लागते. तर अशाच पद्धतीनं परत एकदा चांगले कांदा लसूण पेस्ट वगैरे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि सतत परतत राहायचं. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत टमाट्याची प्युरी. 2 ते 3 टमाट्याची प्युरी इथं टाकलेली आहे. तर इथं तुम्हाला टमाटा टाकायचं नाही टाकला तरी चालतंय बरं का. तर मी इथं टाकलेली भाजी छान याच्यामुळे मिळून येते. छान असा मसाला परत एकदा चांगला परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट. आपण हा घरगुती काळा मसाला वापरला आहे आणि घरगुती लाल मिरची पावडर वापरलेली आहे. तर छान असं तिखट भरपूर घालायचं आहे. भाजी चणचणीत होते तिखटामुळे, छान लागते चवीला. तर अशा पद्धतीने चांगला मसाला म्हणजे कांदा, टमाट्याची प्युरी, लसूण अद्रकची पेस्ट आणि चिमूटभर हळद आणि फक्त काळा मसाला आणि लाल मिरची पावडर, दुसरा कुठलाही मसाला याच्यामध्ये ॲड केलेला नाही. हे सगळे चांगलं मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. बघा आता हा सगळं जे मिश्रण आहे तेल सोडत आहे बाहेर, तोपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. याच्यामुळे आपल्याला भाजी एकदम चवदार बनत असते. त्याच्यानंतर थोडंसं मीठ, चिमूटभर मीठ टाकले, कारण अगोदरच माशाला भरपूर असं मीठ असतं. कारण मीठ लावून वाळवलेले मासे असल्यामुळे त्याच्यामुळे मीठ भरपूर प्रमाणात असतं. त्याच्यासाठी आपल्याला मीठ इथं थोडं वापरायचं आहे. 2 वाट्या उकळतं पाणी टाकायचं आहे, पाणी जास्त टाकायचं नाही. आपण फक्त 2 माणसासाठी ही भाजी बनवतोय. तर छान अशी रस्सा छान असा झालेला आहे बघा तुम्ही, तरीसुद्धा किती छान आलेली आहे याच्यावर. तर आता परत एकदा आपल्याला 5 ते 10 मिनिटाला चांगली उकळी मारायची आहे, म्हणजे एकजीव असा मसाला चांगला शिजतो आणि भाजीला चव एकदम छान येते. तर अशा पद्धतीनं एकदम तेल सुटेपर्यंत आपल्याला हे बारीक गॅसवर सतत हलवत हलवत हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे. तर छान अशी ग्रेव्ही टाईप झालेली आहे बघा. तुम्ही जास्त पातळ करायची नाही, रबरबीत अशी ठेवायची आणि सतत असं परतत राहायचं. आणि परतल्यानंतर काय करायचं, बारीक गॅसवर अशा पद्धतीनं तेल सुटेपर्यंत एकजीव झालेली आहे बघा रस्सा छान असा झाला आहे, दिसायलाच इतकी छान दिसते. तर आपण जे पीस स्वच्छ गरम पाण्यामध्ये धुवून ठेवलेले जे पीस आहेत माशाचे ते याच्यामध्ये सोडायचे. चांगलं उकळल्यानंतरच आपल्याला माशाचे पीस याच्यामध्ये सोडायचे आहेत बघा. नंतर काय होतं, मासा एकदम मऊ होऊन जातो, त्याच्यासाठी रस्सा आपल्याला अगोदरच चांगला शिजवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच ते माशाचे पीस आपल्याला टाकायचे आहेत. कारण मासे खूप लवकर शिजतात एका उकळीमध्ये आणि या उकळत्या पाण्यामध्ये आपण मासे ठेवल्यामुळं त्याला जास्त काही शिजवायची गरज नाही. याच्यासाठी आपण रस्सा अगोदर चांगला शिजवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे खाऱ्या माशाचे पीस ह्याच्यामध्ये टाकायचे. अशा पद्धतीनं रबरबीत अशी भाजी तयार झाली आहे बघा. आणि परत एकदा पीस टाकले की चांगलं परतून घ्यायचं. तर खाऱ्या माशाची रेसिपी इथं झणझणीत आणि चमचमीत अशी तयार झाली आहे. खूप सोप्या पद्धतीनं खूप कमी साहित्यामध्ये चमचमीत अशी भाजी तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने खाऱ्या माशाची रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. परत भेटूया अशा छान छान छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर कोणी, आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा.